yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरात ढगाळी, अवकाळी आणि पावसाळी वातावरण.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सध्या सुगीचे दिवस आहेत. वातावरण अल्हाददायक आहे. मात्र गेल्या 8 दिवसांपासून सोलापुरात ढगाळी वातावरण आहे. आज Solapur शहरालगत असलेल्या बाळे तसेच ग्रामीण भागातील बीबीदारफळ मंगळवेढा तालुका अशा अनेक ठिकाणी पहाटे अवकाळी पाऊस झाला. यामुळे फळबागांचे नुकसान होत असून ऊस तोडणी करण्यास मोठी अडचण निर्माण होत आहे. Solapur शहरात देखील सूर्य उगवला आणि तो काही मिनिटात गायब होऊन ढगाळ वातावरण निर्माण झाले. सकाळी अल्हाददायक वाटणारा सूर्य दुपारनंतर तीव्र प्रकाश देतोय. त्यामुळे ढगाळ वातावरण, कधी थंडी, कधी अवकाळी तर कधी पाऊस आणि उन्हाळा असं विचित्र वातावरण Solapur शहर जिल्हा अनुभवत आहे. Solapur डीसीसी बँकेला तब्बल 238 कोटी 43 लाख रुपयांच्या झालेल्या नुकसानीस मयत संचालकांचे वारसदार जबाबदार. ही रक्कम वसुली 12% व्याजाने वसुली करण्याचे आदेश. जिल्ह्यातील बहुतांश राजकीय मंडळींनी डीसीसी बँकेला घातल्या टोप्या. Solapur झेडपीच्या आरोग्य विभागात तब्बल 156 कंत्राटी कर्मचाऱ्यांना देण्यात आली नियुक्ती. साफसफाई, स्वच्छता आणि अतिक्रमण हटवण्याकडे Solapur महापालिकेने गेल्या 15 दिवसांपासून ठेवले सातत्य. नागरिकांकडून होत आहे कौतुकाचा वर्षाव. 14 डिसेंबर रोजीच्या दत्त जयंती उत्सवानिमित्त अक्कलकोटमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन. 15 डिसेंबर रोजी पालखी सोहळ्याचे आयोजन. कुमठा नाका येथील Solapur जिल्हा क्रीडा संकुलाच्या नूतनीकरणासाठी 15 कोटी 70 लाखांचा निधी मंजूर. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून लवकरच काम सुरू होणार.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
नावाजलेले प्रशासकीय अधिकारी श्रीकर परदेशी झाले आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव. 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू होणार. मात्र 288 आमदारांमध्ये 10% आमदार कोणत्याही एका विरोधी पक्षाचे निवडून न आल्यामुळे विरोधी पक्ष नेत्यांविना होणार हिवाळी अधिवेशन. बांगलादेशातील हिंदू आणि इतर अल्पसंख्याक विरुद्ध सुरू असलेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री 9 डिसेंबर रोजी बांगलादेशाच्या दौऱ्यावर जाणार. फडणवीस सरकारच्या नेतृत्वाखाली आजपासून 3 दिवस मुंबईमध्ये आमदारांच्या शपथविधीसाठी सुरू झाले विशेष अधिवेशन. नगरविकास आणि सार्वजनिक बांधकाम विभाग ही आवडती खाती पुन्हा एकनाथ शिंदे यांना बहाल करण्याचा फडणवीस सरकारचा विचार. पूर्वी मिळत होते 1,60,000 रुपयांचं कर्ज, आता विनाकारण शेतकऱ्यांना मिळणार 2 लाखांची कर्ज. रिझर्व्ह बँकेने घेतला महत्त्वाचा निर्णय. जागतिक सुवर्ण परिषदेच्या अहवालानुसार जगभरातील केंद्रीय बँकांनी 60 टन सोने खरेदी केले. यामध्ये एकट्या भारतीय रिझर्व्ह बँकेने 27 टन सोने खरेदीचा विक्रम केला. भारताचा एकूण सोन्याचा साठा झाला 882 टन इतका. बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याच्या मुद्द्यावरून देशभरात चर्चेत आलेले माळशिरस तालुक्यातील मारकडवाडीला उद्या शरद पवार देणार भेट, आमदार उत्तम जानकर यांची माहिती. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळात स्थान मिळणे अवघड, मंत्रिपद मिळवण्यासाठी अनेक आमदारांनी केले लॉबिंग.
धाराशिव आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग करिता संपर्क 8007700558.
राज्यभरातील 95 विधानसभा मतदारसंघात 755 मतदान केंद्रांवरील ईव्हीएम फेरतपासणीसाठी आले 104 अर्ज. निवडणूक आयोगाकडे जमा झाले 3 कोटी 56 लाख रुपये. इन्कम टॅक्स विभागाने जप्त केलेली तब्बल 1000 कोटींची संपत्ती दिल्लीच्या लवादाने पुन्हा अजित पवारांच्या हवाली केली. सत्तेत गेल्याचा फायदा, सर्वत्र चर्चा.
बांगलादेशातील हिंसाचारामुळे सध्या कोलकाता ते ढाका थेट विमानसेवा सुरू होणार नाही. सप्टेंबर महिन्यापासून विमानसेवा झाली बंद. ईडीने मुंबई आणि अहमदाबादमध्ये 7 ठिकाणी घातले छापे. अंगडिया व्यावसायिकाशी संबंधित दोघांना अटक. 13 कोटी 50 लाखांची रक्कम करण्यात आली जप्त. हा गैरव्यवहार 1200 कोटींचा असल्याचा संशय. केंद्र सरकारच्या निर्णयामुळे Maharashtra त आणखी 3 केंद्रीय विद्यालये आणि 1 नवोदय विद्यालय सुरू होणार. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत मिळाली मंजुरी.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
गृह खाते देवेंद्र फडणवीस स्वतःकडे ठेवतील आणि प्रत्येकी 7 आमदारांमागे एक मंत्री असा फॉर्म्युला ठरला जाण्याची शक्यता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे प्रकरण सुप्रीम कोर्टात, याचिकेवर लवकरात लवकर सुनावणी घेऊ आणि निवडणुका घेऊ. पुढील वर्षी बिहारमध्ये होणार विधानसभेच्या निवडणुका. 15 डिसेंबरपासून मुख्यमंत्री नितीश कुमार काढणार महिला संवाद यात्रा. अजितदादांची 1000 कोटींची संपत्ती क्लीन. सुनेत्रा वहिनी आणि पार्थ पवारांचं अभिनंदन. संजय राऊतांचा खोचक टोला. नव्या आमदारांना रविवारीही सुट्टी नाही. 2 दिवसात शपथविधी. 9 डिसेंबरला नव्या विधानसभा अध्यक्षांची निवड.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.